सेंट अलॉयसिस इंग्लिश मीडियम स्कूलने नऊ सप्टेंबर रोजी सद्भावना दिन सहलीचे आयोजन केले होते, परंतु ही सहलच आक्षेपार्ह ठरली आहे. नववीच्या विद्यार्थ्यांना शाळेने शहरातील चर्च, मशीद, गुरुद्वारा आणि मंदिर दाखवले, पण या सहलीत पक्षपात आणि धर्मप्रचाराचा वास असल्याचा आरोप पालक व हिंदू संघटनांनी केलाय. विद्यार्थ्यांना चर्च आणि मशिदीत तब्बल अर्धा तास थांबवण्यात आले. ख्रिश्चन व इस्लाम धर्मावरील पुस्तिका वाटण्यात आल्या, तर हिंदू मंदिरात फक्त पाच मिनिटे ठेवून त्यांना बाहेर काढण्यात आलं. सद्भावना दिनाच्या नावाखाली हा धर्मप्रचार होत असल्याचा आरोप होत आहे. स्थानिक हिंदू संघटनांनी संताप व्यक्त केलाय. शाळेबाहेर शेकडो कार्यकर्त्यांनी निदर्शने केली. शाळेची मान्यता रद्द करावी आणि शाळा तात्काळ बंद करावी अशी मागणीही जोर धरते. परिस्थिती तणावपूर्ण होऊ नये म्हणून पोलिसांनी बंदोबस्त तैनात केलाय. मात्र अद्याप शाळा प्रशासनाकडून अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. तसेच शिक्षण विभागाकडूनही चौकशीची घोषणा झालेली नाही. हिंदू संघटनांचा इशारा स्पष्ट आहे, जर चौकशी निष्पक्ष झाली नाही तर आंदोलन आणखी तीव्र केले जाईल.
माझं नाव शुभम मोहन रुमकर, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान तालुका प्रमुख. आज गुप्त माहितीनुसार आम्हाला अशी माहिती मिळाली की भुसावळ येथील सेंट अलॉयसियस हायस्कूल म्हणजे ख्रिश्चन जी शाळा आहे तिथून आम्हाला ही गुपित माहिती मिळालेली आहे की काही दिवसापूर्वी भुसावळला स्काउट गाईड कॅम्पच्या संदर्भात आपल्या हिंदू मुला मुलींना आणि त्यांना त्यांच्या मुला मुलींना भुसावळमध्ये त्यांनी नेण्यात आलं. त्या ठिकाणी त्यांनी चार प्रमुख स्थळं हे काढली होती. एक चर्च, दुसरा आहे मस्जिद, तिसरा आहे मंदिर आणि चौथा आहे गुरुद्वार. पण माझा एक सकल बांधवांना प्रश्न आहे की हिंदू मुलींना मस्जिदमध्ये परमिशन जाण्यासाठी दिली कोणी आणि मुस्लिम महिला मस्जिदमध्ये जाऊ शकत नाही, तर मग हिंदू महिला या मस्जिदमध्ये कशी जाऊ शकते आणि हिंदू महिला नकाब कसा घालू शकते, हा माझा प्रश्न आहे. मी घडला आहे ज्या शाळेचा, त्या शाळेच्या प्रिन्सिपलला आणि तेथील ज्या शाळेत ही हरकत घडली आहे त्या शिक्षकाला तात्काळ सस्पेंड करण्यात यावं आणि सकल हिंदूतर्फे प्रत्येकाने आपापल्या गावोगावी निवेदन द्यावे अशी विनंती सकल हिंदू समाजातर्फे आम्ही करत आहोत.